नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, आज मी तुम्हाला खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. विषय असा आहे की आपली जी बुद्धी असते ना, ती आपण चिंतनासाठी वापरायची असते, ना की माहितीसाठी. बऱ्याचदा ज्यावेळेस आपण आयुष्य जगत असतो ना, त्यावेळेस आपल्याला ही गोष्ट नाही लक्षात येत. आपण ज्या गोष्टी करत असतो, आपल्याला वाटत असते की मी ज्ञान गोळा करतोय, मी खूप पुढे जातोय, ग्रोथ करतोय, भरपूर माहिती असते आपल्याला. आता मी ज्यावेळेस लहान लहान मुलांना बघतो ना, सगळ्या I P एलची त्यांना माहिती आहे, प्रत्येक क्रिकेटरच्याबद्दल त्यांना माहिती आहे, तो कुठल्या टीममध्ये आहे, कधी येतो ओपनिंगला, दुसऱ्या नंबरला कोण येतो, तिसऱ्या नंबरला कोण येतो, सगळी माहिती आहे त्यांना. त्याने किती रन बनवले, तो कधीपासून खेळतोय, किती टॅ किती टेस्ट मॅच त्याने खेळले, सगळी माहिती आहे. म्हणजे लहान लहान पोरांना माहिती आहे, मोठ्यांना असणं हे देखील स्वाभाविकच आहे. आणि हे भरपूर गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे ही झाली माहिती. असं प्रत्येक क्षेत्रामध्ये, म्हणजे ह्या माहितीचा आपल्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये आपल्याला यूज काय होत नसतो, पण जेवढं माहीत असेल तेवढं आपल्याला असं वाटायला लागतं की मला खूप माहिती आहे. आणि हे प्रत्येक क्षेत्रातलं आहे, मग ते पॉलिटिक्स असू द्या, इव्हन कुठलंही क्षेत्र, आपल्याला म्हणजे माहिती इतकी गोळा करू वाटते ना, म्हणजे आपला एकतर रिकामा वेळ असतो आणि त्या वेळेमध्ये आपण असल्याच गोष्टी करत असतो, नुसतं माहिती गोळा करणं. आणि ज्यावेळेस माहिती येते ना, मग ती माहिती शांत बसत नाही, मग आपण डिबेट करतो, त्या माहितीच्या अकॉर्डिंग आपण ॲक्ट करायला लागतो आणि मग तसंच आपलं आयुष्य बनायला लागतं. मग जो आपल्या आतमध्ये जो साठा गेला आहे त्यानुसार आपलं आयुष्य बनायला लागतं, मग तशी आपली मतमतांतर बनायला लागतात, तसं आपण आयुष्यामध्ये जगायला लागतो. पण मुळात जो मुद्दा असतो ना, तो असा असतो की आयुष्यामध्ये ही जी संपूर्ण माहिती असते ना, ते आपल्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये काय कामाची नसते. म्हणजे माहिती असणं चांगली गोष्ट आहे, पण त्याचं एक मर्यादा असते. आपल्याला काय लागतं, आपलं आयुष्य कुठपर्यंत आहे, आपल्याला काय करायचं आहे, तेवढ्या भागापुरते आपल्याकडे जर माहिती असेल ना, इनफ आहे ते. इनफॅक्ट आता गुगल आहे, एवढे मोठे सोशल प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यावरती आपण सर्च करू शकतो, रिव्ह्यू बघू शकतो, क्वालिटी बघू शकतो, किंवा कुठे जरी तुम्ही गेलात ना, ज्याही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत ना, त्यामधलं तुम्हाला बेस्ट काय आहे ते विदिन काही काळामध्ये तुम्हाला लक्षात येऊ शकतं. मग त्यासाठी आपण आपल्या आयुष्यातला भरपूर टाईम खर्च करणं, त्या गोष्टी फक्त डोक्यामध्ये साठवून ठेवण्यासाठी हे मूर्खपणाचं लक्षण असतं. इनफॅक्ट ह्या जेवढ्या गोष्टी आपण करू ना, तेवढ्या आपण अशांत राहतो. म्हणजे असली माहिती गोळा करण्यामध्येच आपल्या आयुष्यातला भरपूर टाईम वाया जातो. आपल्याला असं वरून वाटायला लागतं की मला खूप माहिती आहे, पण ॲक्च्युअलमध्ये ती माहिती आपल्याला आयुष्यामध्ये शांती देत नसते, समाधान देत नसते. म्हणून आयुष्यामध्ये जर महत्त्वाचं काय असेल तर ते म्हणजे चिंतन. आपल्याला चिंतन करता आलं पाहिजे, शांत राहता आलं पाहिजे. आणि चिंतन करताना चिंतन करायचं असतं ते म्हणजे भगवंताचं, देवाचं. देव म्हणजे कोण, मी कसा आहे, मी कोण आहे, माझ्या आयुष्यामध्ये जे काही घडतंय ते का घडतंय, मी ज्या गोष्टी करतोय त्या का करतोय, कशासाठी ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत, ह्या सगळ्या गोष्टींना आपण क्वेश्चन केलं पाहिजे. त्याला म्हणायचं चिंतन. माझ्यासोबत ज्या काही सगळ्या गोष्टी घडत आहेत, माझं जे काही आयुष्य आहे ते असं का आहे आणि हे सगळं असं का होतंय, ह्या सगळ्या गोष्टींना आपण क्वेश्चन केला पाहिजे आणि त्या सगळ्या गोष्टींचा आपण सतत विचार करत राहिलं पाहिजे. त्या गोष्टीला चिंतन म्हणतात. आणि ज्यावेळेस पण आपल्याला ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळायला लागतात, मग हळूहळू आपल्याला भगवंत भेटत जातो आणि तिथून मग आपण त्या भगवंतावर प्रेम करायला लागतो, त्याचं चिंतन करायला लागतो. पण त्या अगोदर आपण काही जरी केलं तरी तो सगळा कोरडा बाजार आहे, आपल्याला मिळत काहीच नाही. उगाच ते दाखवायसाठी सगळ्या गोष्टी आहेत, आतून नाही आहे. जोपर्यंत आपण स्वतःला जाणून घेत नाहीत, जोपर्यंत आपण स्वतःचे प्रश्न सोडवत नाही, जोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये आपण आतून ग्रो करत नाही, तोपर्यंत आपल्याला भगवंत भेटत नाही. तोपर्यंत ह्या सगळ्या बाकीच्या जी देव धर्म विधी परंपरा सगळं ते करायचं म्हणून करायचं आहे, ॲक्च्युअलमध्ये मिळत काही नाही. त्यासाठी जर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली असेल तर ती म्हणजे चिंतन. तुकोबारायांचा अभंग सुद्धा आहे, काळ सारावा चिंतन आहे. म्हणजे आपल्या आयुष्यामधला जो काळ आहे, जो सगळ्यात आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे, तो काळ आपण चिंतनानं सारला पाहिजे, असं तुकोबाराय म्हणतात. काळ सारावा चिंतन आहे, म्हणजे चिंतन केलं पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये आपण. पण ते कधी व्हायला लागतं, ज्यावेळेस आपण आपल्या प्रश्नांमधून, आपल्या प्रॉब्लेम्समधून बाहेर पडतो. पण मुळात प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का, आपण ह्या गोष्टीकडे कधी लक्षच देत नाहीत. आपल्या आजूबाजूला जे काही चालू आहे किंवा आपल्या डोक्यात जे चालू आहे ना, त्या अकॉर्डिंग आपण ॲक्ट करत असतो, त्या अकॉर्डिंग आपण पळत असतो. पण सगळं जे चालू आहे ते का चालू आहे ह्या गोष्टीला आपण कधी पॉईंट आउट नाही करत. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये हा सगळा प्रॉब्लेम होऊन बसतो. पण ज्यावेळेस पण आपल्याला ही गोष्ट लक्षात येते आणि ह्या गोष्टीवरती आपण काम करायला लागतो ना, त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये ग्रोथ होत असते, ॲक्च्युअलमध्ये आपल्याला आनंद, समाधान, शांती मिळत असते. आणि त्यासाठी आपण आयुष्यामध्ये प्रयत्न करणं, त्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्याला वाटत असते की बाहेरच्या गोष्टी आपण अचीव केल्यानंतर आपल्याला आनंद मिळेल, सुख मिळेल, पण असं कधी होत नसतं. त्या गोष्टी मिळाल्या तरी पण त्याचा जो आनंद असतो ना, तो क्षणिक असतो. पण ज्या गोष्टीबद्दल मी बोलतोय, जर तुम्हाला एकदा जर तुम्ही त्या चिंतनामध्ये घुसलात किंवा चिंतन तुम्हाला आवडायला लागलं ना, मग त्याच्या इतका आयुष्यामध्ये कुठलाही आनंद नाही आहे, कुठलाच आनंद नाही आहे. मग तिथून तुमच्या आयुष्यामध्ये एक स्थिरता यायला लागते, आनंद मिळायला लागतो, समाधान मिळायला लागतं आणि तेच आपल्या मानवी जीवनाचं अंतिम ध्येय आहे. जेव्हा ते आपल्याला प्राप्त होतं ना, त्यावेळेसच मग आपण ॲक्च्युअलमध्ये आयुष्य जगायला लागतो. नाहीतर हे आपलं हे नुसतं ढकलायच्या गोष्टी आहेत, एक ना एक, एक ना एक, एक ना एक, एक ना एक, मिळत काहीच नाही, फक्त वेळ वाया जातो. मग तो जर वेळ वाया घालवायचा नसेल ना, तर चिंतन करणं आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर त्या मला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye. बघा, विचार करा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे.